आम्हाला एवढंच मागणं आहे की जर आम्हाला परवानगी देत नाही तर दोघांना पण परवानगी देऊ नका, रिजेक्ट करा. आमच्या इथले रहिवासी Ganeshotsav साजरा करायला तयार आहेत तर त्यांना त्यांना परवानगी द्या रहिवाशांना. आणि जोपर्यंत आमच्या मंडळाचा वाद धर्मदायमधून सुटत नाही तोपर्यंत आम्हा दोघांनाही परवानगीसाठी उभं करू नका, ना त्यांना उभं करू नका ना आम्हाला उभं करू नका. आमची पूर्ण तयारी झाली होती, आमचं मंडप बिंडप मंडप वगैरे सगळं बुक बुक झालेलं आहे. आम्ही सगळीकडे ॲडव्हान्स पेमेंट आम्ही दिलेलं आहे. आता आम आ, तुम्ही आम्हाला परवानगी देत नाही आणि त्यांना परवानगी देत, आता आमचं जे आम्ही बुकिंग केलं आहे, आमची जी मूर्ती बनवून तयार आहे, आता त्या मूर्तीचं आमचं काय होणार? इथे या हा व्यक्ती बस झोपला आहे, हा शिवसेनेचा उपशाखा प्रमुख आहे, शिवसेनेचा उपशाखा प्रमुख प्रफुल्ल गायकवाड. लोक लोक दर्शनाला येतात आहे आणि हा व्यक्ती सकाळच्या वेळेस झोपलेला आहे. हे बघा, खर्च किती दाखवला आहे, साडेचार हजार रुपये. साडेचार हजार रुपयात काय खर्च होतो सांगा बरं मला. साडे साडेचार हजारात कुठला उत्सव होतो का? घरातला Ganeshotsav पण होत नाही हो.
आम्ही महिला एवढं गेलो होतो की आम्हाला परमिशन आहे, आम्ही छोटी मूर्ती आणून बसवतो. हां, तुम्ही आम्हाला उभं नाही केलं, चला निघा बाहेर. महिलांचं काही इज्जत नाही त्या पोलीस स्टेशनमध्ये, काहीच नाही. निघा बाहेर जावा, गेटच्या बाहेर जावा. हे काय आहे?
कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये गेला होता?
Worli police station. हां, काटकर साहेब बोलतात नाही तुम्ही बाहेर जावा, ते नंतर बघूया, तुम्हाला नाही मिळणार, तुम्हाला परमिशन नाही मिळणार. सीधा पवार ना, हां पवार.
नमस्कार, आपण आता आलेलो आहोत जरीमरी दर्शन येथे Worli हिल. तर आता आपण जे एम मंडळाकडे आलेलो आहोत आणि त्यांना आपण आता त्यांच्या मंडळाविषयी विचारूया. आता आपल्यासोबत आहेत जे एम मंडळाचे अध्यक्ष रवी वाकडे. तर त्यांना आपण विचारूया की त्यांच्या म मंडळाबद्दल ते काय सांगू इच्छितात.
पहिली गोष्ट तर मला असं बोलायचं आहे की हा आमच्यावरती अन्याय झालेला आहे, कारण की दोन हजार नऊमध्ये मी रवींद्र वाकोळे या अर्थाने यांनी त्यांनी निवडणूक मला जिंकून दिली होती सर्व सभासदसमोर. दोन हजार नऊपासून आतामध्ये हा मंडळ मी सांभाळतो आहे बावीसपर्यंत. आणि त्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये आमचे काय वादावाद झाले होते, त्यामध्ये आमचे ते वादावादमुळे दोन गटामध्ये आम्ही एकत्र येऊन उत्सव साजरा केला, हाही गोष्ट. आणि त्यानंतर ते धर्मादायामध्ये जाऊन चुकीच्या पद्धतीने ऑडिट केले. हे बघा, तुम्ही बघू शकतात, बाळू शिंदे यांचं ओरिजिनल सर्टिफिकेट आमच्याकडे आहे. हां, आणि मला निवडून दिलेलं रवींद्र वाकोळे त्यांनीच मला निवडून दिलेलं आहे इकडे दोन हजार नऊमध्ये. हे सर्व ओरिजिनल सर्टिफिकेट आमच्या काय आम माझ्याजवळ आहेत. त्यानंतर आमचं पोलीस परमिशनसाठी आम्ही जात होतो जात होतो तर आमचे मंडळाचे सचिव होते सतीश पेडणेकर, आपण नाव वाजवू शकतात, सतीश पेडणेकर, जे एम क्रीडा मंडळ. हे बघा, परमिशन दोन हजार बावीसचं आहे इथे, दोन हजार बावीस इथपर्यंत आम्ही हा कार्यकाळ आतापर्यंत सांभाळलेला आहे. परंतु यांना जेव्हा असं कळालं की आमची ही प्रसिद्धी भरपूर वाढलेली आहे इकडे, तर यांनी यामध्ये इंटरफेअर केला आणि इंटरफेअर करून आम्हाला ते या गोष्टींनी हे केलेलं आहे.
अन्याय झालेला आहे या गोष्टीचा. आणि या गोष्टीचा प्रशासन म्हणजे पोलीस पोलिसांना आम्ही सांगितलेलं आहे की हे आमचंच मंडळ आहे, परंतु त्यांनी आमचं काहीही ऐकलं नाही आहे. त्यांना आम्ही पेपरसुद्धा दाखवले, त्यांना हे सुद्धा सांगितलं की मंडळामध्ये आता कोणी अध्यक्ष नाही, कोणीही नाही, ना रवींद्र वाकोडे आहे ना भाऊ शिंदे आहे, ते पेंडिंगमध्ये आहे, ते कोर्ट कचेरी चालू आहे, हे आम्ही पोलीस प्रशासनाला सांगितले, त्यांना दाखवलंसुद्धा आहे, तरीसुद्धा त्यांनी आमच्यावरती हा गोष्टीचा अन्याय केला आहे. आजपर्यंत आम्हाला ते सांगितलं आहे की ही दोन्ही मंडळ आम्ही रिजेक्ट केलेले आहेत, दोन्ही मंडळ रिजेक्ट तरी का आजपर्यंत होतो आम्ही, पण त्यांनी आज त्यांना परमिशन का दिली, याचं कारण काय? मुळात ते जेव्हा त्यांना द्यायचं असेल तर तेव्हा दिलं असतं. याच्या पाठीमागे कुठल्या तरी राजकीय क्षेत्राचा मोठा हात आहे, ही गोष्ट नक्कीच आहे, एवढंच मी बोलू शकतो. बाकी
कोणत्या पक्षाचा हात आहे असं तुम्हाला वाटतं?
आता जे सत्तेमध्ये असेल त्यांचा कदाचित हात असू शकतो, कारण की समोरची जो व्यक्ती आहे, जे पार्टी आहे, हे त्या सत्तेमधलेच आहे. असं
म्हणजे काय त्यांची नाव
आता हे सत्तेमधले असलेले हे सर्व उबाठा पुरुष असतात, आम्ही फक्त ह्या गोष्टी सांगू शकतो, पण आम्ही पूर्ण खात्री पण देऊ शकत नाही, पण जेणेकरून ह्या गोष्टीचा पूर्णपणे त्याचा पाठिंबाच नाही.
त्या मंडळाचे सग त्या मंडळातले म्हणजे ज्यांनी हे क कृत्य केलं आहे हे सगळे त्या उबाठा गटाचे पदाधिकारी आहेत. हां,
आणि त्यांची नावं तुम्हाला काही माहिती आहेत?
त्यांचे आमच्या इथे राहणारा तो व्यक्ती जो आहे उबाठा गटाचा उपशाखा अध्य उपशाखा प्रमुख आहे, त्याचं नाव आहे प्रफुल्ल गायकवाड.
तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? म्हणजे तुमच्या का पात्रता आहात तुम्ही?
आम्ही आम्ही ॲक्च्युली दोन हजार नऊला जे इलेक्शन झालं होतं त्याच्यामध्ये हे रवींद्र उत्तम वाकोडे निवडून आले होते, बरोबर आहे. दोन हजार नऊपासून दोन हजार बावीसपर्यंत का हा सर्व गण मंडळाचा कार्यभार यांनी सांभाळलेला आहे. आणि काय झालं की जेव्हा इलेक्शन झालं त्यावेळेस सर्व कागदपत्र त्यांनी आमच्याकडे सु सुपूर्द केले असं या पेपरमध्ये लिहिलेलं आहे. हे आपण इथे पाहू शकता, या पेपरमध्ये लिहिलेलं आहे की सर्व कागदपत्र यांच्याकडे सुपूर्द केले आहेत आणि त्यांच्या प पदाधिकाऱ्यांचे म्हणजे माजी पदाधिकारी हे आहेत छोटू छोटू रावल, परत सुरजित मैती, श्याम चव्हाण, चंद्रबल ठाकूर आणि कुंदन ज जळगावकर आणि सत्यनारायण चितकेली हे कार्याध्यक्ष. तर यांनी सांगितलं की आम्ही सर्व कागदपत्र बहाल केले आणि यांनी पण ते घेतले आणि सह्या क केल्या. त्याच्यानंतर त्यांनी काही उडवाउडवीचे कारणं सांगून त्यांच्याकडून त्या ऑडिट फाईल आणि त्यांनी दिलेले राजीनामे ते त्यांच्याकडून परत मागून घेतले आणि देतो म्हणून एक दिवस उलटून गेला, दोन दिवस उलटून गेला, सतत हे मागत राहिले, वर्षानुवर्ष उलटून गेले. उडवाउडवीचे कारण सांगून हे लोक त्या लोकांनी यांना त्यांचे राजीनामे दिले नाही, ऑडिट फाईल दिली नाही. त्यामुळे काय झालं, आम्हाला आम्हाला त्या म्हणजे रवींद्र वाकोडेला तिथे त्यांचं नाव चढवता आलं नाही धर्मदायमध्ये, त्या चेंज रिपोर्ट करता आले नाही आणि ऑडिट करता आलं नाही. इतके वर्ष आमचं ऑडिट करणं करायचं राहिलं आणि चेंज रिपोर्ट करायचं आमचं राहून गेलं. तर आम्ही त्यांना सतत मागत होतो पण ते देत नव्हते. त्यामुळे त्या गोष्टीला कंटाळून आम्ही लोकांनी आम्हाला कायद्याच्या चौकटीत राहून काम करायचं होतं, कारण की इतक्या वर्ष आम्ही जे उत्सव साजरा केला आमच्या हातामध्ये बँक अकाउंट नव्हतं, कारण की ते पण त्यांच्याकडेच ठेवलं होतं. त्यांनी स राजीनामे दिले, आम्हाला नाव चढवता आलं नाही म्हणून आम्हाला बँकेत आमचं नाव चढवता आलं नाही, मला आम्हाला कुठला बाहेरचा मोठा व्यवहार करता आला नाही. आम्ही आम आम्हाला माहिती आम्ही इथले उत्सव कसे साजरे केले, आमच्या खिशातून आम्ही पैसे टाकून साजरे केले, असो आमची श्रद्धा आहे म्हणून आम्ही ते केलं. आलं का लक्षात? तर आम्ही आम्ही त्यांना सतत मागत होतो तर त्यांनी आम्हाला काय ते काय दिलं नाही. तर आम्ही त्या गोष्टीला कंटाळून शेवटी आम्ही काय केलं, एक आपण लीगल पद्धतीने जाऊ आणि आम्ही नवीन मंडळ धर्मदायमध्ये रजिस्टर केलं. मंडळाचं नाव असं आहे, जे जुन्या मंडळाचं नाव आहे त्याच्या त्याच्यामध्ये आम्ही ॲड केलं जे एम क्रीडा सार्वजनिक उत्सव मंडळ. हे आम्ही नवीन मंडळ रजिस्टर केलं. नवीन मंडळाचं रजिस्टर रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट हे आहे, रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट हे आहे नवीन मंडळाचं. आणि नवीन मंडळाच्या नावाने आम्ही पॅन कार्ड काढलं आहे नवीन मंडळाच्या नावाने. नवीन मंडळाचं आमचं लीगल बॉडी, ही लीगल बॉडी ट्रस्ट डीड आहे आमची. आमचे हे सगळे पा पेपर सगळे ते ते लीगल आहेत, आमच्याकडे पुरावे सगळे लीगल आहेत. आणि त्यांनी जे मंडळ दिलं होतं आमच्याकडे त्याचे पण रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आमच्याकडे आहे. आता हीच गोष्ट आम्ही दोन हजार बावीस दोन हजार तेवीसला जे त्यां ही गोष्ट त्यांना कळली की आम्ही नवीन मंडळ स्थापन केलं, तर त्यांनी काय केलं, आमच्या मागून धर्मदायमध्ये गेले आणि खोटे चेंज रिपोर्ट खो एकदम म्हणजे चुकीच्या पद्धतीने त्यांनी चेंज रिपोर्ट सादर केले, चुकीच्या पद्धतीने त्यांनी ऑडिट सादर केलं. तुम्हाला सांगतो, आमच्या मंडळाने कधी आजपर्यंत नवरात्र उत्सव साजरा नाही साजरा नाही केला, पण त्यांनी नवरात्र उत्सवाचा ऑडिट दाखवलं आणि हे खोटे चेंज रिपोर्ट आहेत त्यांचे, हे सगळे खोटे चेंज रिपोर्ट आहेत जे एम क्रीडा मंडळाचे. याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं आहे. आणि
तुमच्याकडे सगळे पुरावे असून मग तुम्हाला न्याय न्याय का नाही मिळाला आहे?
आम्ही पोलीस प्रशासनाला दोन वर्षापासून सांगतोय की साहेब आमचे पेपर तपासा, आमचे पेपर तपासा, तर आमचे ते लोक पेपरच तपासून घेत नाही आहे, आम्हाला उभं करत नाही, आमच्याकडून ऐकून घेत नाही. त्यांच्यावर कुठला प्र कुठला त्यांच्यावर प्रेशर आहे, कुठल्या कुठल्या राजकीय नेत्याचा प्रेशर आहे आम्हाला नाही माहिती, पण आम एकदा तुम्ही सत्य काय ते बघा. आम्ही आमच्यावर अन्याय झाला, आ आम्ही आम्ही कायदेशीर चालणारे मुलं आहोत, आम्ही संविधानावर विश्वास ठेवतो, बरोबर आहे. जर आमच्यावर आमच्यावर जर आमच्यासोबत जर कायद्याचे रक्षकच आमच्यासोबत न्याय नाही करत असणार तर आम्ही विश्वास कोणावर ठेवायचा?
तुम्हीही म्हणजे कोणत्या पक्षाकडे जाऊन म्हणजे हेल्प का नाही मागितली म्हणजे?
आम्ही आम्ही उबाठा गटाकडे आम्ही गेलो होतो. आमचे स्थानिक पुढारी जे आहेत त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो गेल्या वर्षी. त्यांची आणि आमची काही भेट झाली नाही. त्यांच्या शाखा त्यांच्या शाखेत आम्ही बसलो तर त्यांच्या महिला शाखा शाखा प्रमुख जे आहेत त्यांच्याशी आमची भेट झाली. महिला शाखा प्रमुख उबाठा गटाच्या संगीता जगताप यांच्याशी आमची भेट झाली. त्यांच्याशी आम्ही बसलो, बोललो, त्यांना आम्ही सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण तरीसुद्धा आम्हाला उबाठा गटाकडून कुठलं सहकार्य झालं नाही. आम्हाला आम्हाला कुठलंही सहकार्य झालं नाही, गेल्या वर्षीही नाही आणि यावर्षीही नाही झालं. आम्ही यावर्षी स्थानिक आमचे स्थानिक रग नगरसेवक आहे सन्माननीय श्री आशिष चेंबूरकरजी, त्यांनासुद्धा आम्ही मागच्या वेळेस ते आमच्या मंदिरात आले होते, जरीमरी मंदिरात, तर तिकडे आम्ही त्यांना ह्या सगळ्या गोष्टी ह्या ह्या सगळ्या बाबी आम्ही सांगितल्या. ते आम्हाला बोलले की ठीक आहे, मी तुला फोन करतो, तुला फोन करून कळवतो, पण त्यांचा आम्हाला काय फोन आला नाही.
मंडळामध्ये कोणत्या प्रकारचे म्हणजे गैरप्रकार घडले आहेत तुमच्या?
आमच्या मंडळामध्ये आम्ही दोन हजार नऊला जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा त्यांनी बँकेच्या अकाउंटमध्ये आठ हजार रुपये बॅलन्स ठेवले होते. आठ हजार रुपये बॅलन्स ठेवले होते, पण आमच्या आका हातामध्ये काय ब बँकेचा व्यवहार दिला नव्हता. परंतु आम्ही दो दोन हजार नऊपासून दोन हजार बावीसपर्यंत त्या आठ हजाराचे चौऱ्याहत्तर हजार रुपये केले. आठ हजाराचे चौऱ्याहत्तर हजार रुपये केले आणि एकही पैसा त्यातून काढ काढला नाही. का कसा काढणार, आमच्या तिकडे सह्याच लागत नाही, तर आम्ही एकही पैसा काढला नाही. तर गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला ते आमच्यासोबत आले, त्यांचे सह्या लागत होत्या, ते आमच्यासोबत आले. त्या तेव्हा तेव्हा आमचे स्थानिक आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निरीक्षकांनी आम्हाला सांगितलं की एकत्र येऊन उत्सव साजरा करा. त्यासाठी आम आम आमच्यावर त्यांच्या पाच जणांवर आणि आमच्या पाच जणांवर एकशे एकोणपन्नास ची नोटीस जाहीर केली व बोलले की शांततेत उत्सव पार पडा. तर तशा पद्धतीने त्यांचं ऐकून आम्ही ते उत्सव पार पडला आणि गेल्या वर्षी पण त्यांच्या नावाने त्यांनी परमिशन दिली. पण असो, उत्सव झाला हे महत्त्वाचं, आमच्यासाठी उत्सव महत्त्वाचा होता, तर आम्ही उत्सव पार पाडू दिला. पण उत्सव झाल्यानंतर यावर्षी आम्ही परमिशन मागायला गेलो तर आम्हाला दिली नाही.
गेल्या
मगाशी तुम्ही अ, एक पेपर दाखवत होता गैरहजर वगैरे.
हो, त्या त्या मंडळामध्ये जे एम क्रीडा मंडळामध्ये हे सभासद होते, परत सत्यनारायण चितकली कार्याध्यक्ष होते, परत आपले नंदू राठोड हे सभासद होते, परत आपले सुरेश सोनावणे हे सुद्धा सभासद होते. असे काही पाच सहा जण सभासद होते. यांना कुठलीही नोटीस न देता त्यांना ना गैरहजर दाखवलं आणि त्यांनी खोट्या चेंज रिपोर्ट सादर केला. हे बघा, हे पाहू शकता, हे बघा, हे सत्यनारायण चितकेली त्यांच्या मंडळात कार्याध्यक्ष होते, त्यांनासुद्धा गैर दाख गैरहजर दाखवलं. त्यांच्या मागून हे सगळा कारभार त्यांनी खोटा चेंज रिपोर्ट दाखल केला. परत नंदू भोजू राठोड यांनासुद्धा गैरहजर दाखवलं. परत किशोर रमेश कासारे हे सभासद होते, यांनासुद्धा गैरहजर दाखवलं. सो यांच्या सगळ्या ग यांच्या सगळ्या गै म्हणजे यांना बोलवलंसुद्धा नाही, कुठली नोटीस दिली नाही आणि तरीसुद्धा यांना गैरहजर दाखवून यांनी खोटे चेंज रिपोर्ट दाखल केले. यांच्या यांच्या जे यांच्या यांच्या फेवरचे जे लोक आहेत यांच्या सो यांना सोबत घेऊन यांनी खोटे चेंज रिपोर्ट दाखल केले. त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. हे आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. हे ऑब्जेक्शनचं कागद आहे. दीड वर्ष झाले या ऑब्जेक्शनला घेऊन, त्यांनी या ऑब्जेक्शनचं अजूनपर्यंत आम्हाला उत्तर दिलं नाही. त्यांनी त्यांनी जेव्हा आम्ही ऑब्जेक्शन घेतलं तेव्हा एक वकील त्यांचा होता, त्या वकिलाच्या त्या वकिलाला पण या ऑब्जेक्शनचं उत्तर देता आलं नाही, म्हणून त्यांनी काय केलं, वकील बदलला. आणि आता कोण नवीन वकील आहे आम्हाला त्याचं नाव वगैरे काय माहिती नाही आहे, आमची त्याची काय भेट झाली नाही आहे. आणि दीड वर्ष झाले आम्ही लोक सतत ज्या दिवशी तारीख असते धर्मदायमध्ये आम्ही त्या धर्मदायाच्या तारखेला आम्ही हजर राहतो, आम्ही हजर राहतो, पण ते एकाही तारखेला हजर होत नाही, ते होत नाही आणि त्यांचा वकीलही होत नाही.
तारीख घेऊन जातात.
आम्ही तारीख आम्हाला आम आमचा वेळ वाया जातो त्याच्यामध्ये, आम्हाला पुढची तारीख घ्यावी लागते. आणि धर्मदाय पण ब आता बघत असेल की बाबा ते हजर नाही तर एक निकाल तरी द्यावा, नाही तर काहीतरी काहीतरी याच्यातून मार्ग काढावा, एवढी आमची धर्मदायाकडे अपेक्षा आहे.
गेल्या वेळेस आमचे पाच त्यांचे पाच असं निवडून आले होते. तर त्या पाचमध्ये आम्ही त्यांना काय सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला या गोष्टीचा परमिशन देतो या गोष्टीची, तर ते घेतले होते.
हा हे मंडळाचे पदाधिकारी आहेत.
तर त्यासाठी त्यांनी आमच्या व्हॉट्सअपवर ग्रुप तयार केला होता, तात जे एम किटा तात्पुरता Ganeshotsav, म्हणजे तात्पुरती ही ही पाच पाच जण हे करून. तर त्यावेळेस आम्ही त्यांना काय सांगितलं की बाबांनो, जोपर्यंत आपला हा हिसाब होत नाही तोपर्यंत कोणी याच्या बाहेर पडू नका, आपला हिसाब द्या, आपण तो हिसाबात आपण हे करूया आणि हिसाब झाल्यानंतर आपण मग ग्रुपमध्ये बाहेर पडा, असं आमचं झालं होतं या गोष्टी. मग त्या तरी पण त्यांना माहिती आहे की आम्हाला आम्हाला दोन हजार चोवीस आम्हाला साजरा करायचा आहे, त्यांना त्यांनी आम्हाला सपोर्ट केला नाही पाच जणांमधनं, आणि ते सपोर्ट न करता त्यांनी रा हां
हे बघा, गेल्या वर्षीच्या गणेशोत्सवाचे तुम्हाला मी दाखवतो. या इथे या हा व्यक्ती बस झोपला आहे. हा शिवसेनेचा उपशाखा प्रमुख आहे, शिवसेनेचा उपशाखा प्रमुख प्रफुल्ल गायकवाड. लोक लोक दर्शनाला येतात आहे आणि हा व्यक्ती सकाळच्या वेळेस झोपलेला आहे. आणि सकाळच्या आरतीला ह्या लोकांनी पुढाकार घेतला आहे. सकाळच्या आरतीला हे लोक कोणीच उपस्थित नाही. मग हे लोक यांना अधिकार कसला आहे Ganpati बसवण्याचा? सकाळच्या आरतीला बघा तुम्ही मोजून किती लोक आहेत. हे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो गेल्या वर्षीचा, बरोबर आहे. हे गेल्या वर्षीचं आहे. हे लोक कोणीच नाही, आम्ही लोक आरती करतोय, बरोबर आहे. या बघा Ganpati च्या मंडपाची अवस्था बघा, आपण बघू शकता.
मंडपामध्ये एवढा घाण कचरा, हे लहान लहान मुलं आमच्यासोबत जे एवढा वर्ष चौदा वर्ष झाले कार्यरत क कार्य करतात आहे, तर आम्ही आमची इच्छा अशी आहे की याच्या पुढे येत्या का काळात आम्ही भविष्याकडे मंडळ सोपवणार ना. तुम्ही मागचे लोक येऊन तुम्ही कसे काय मंडळ घेऊ शकता? आणि खोट्या पद्धतीने चेंज रिपोर्ट करून, खोट्या पद्धतीने ऑडिट करून चे मंडळ बळकावण्याचा प्रय प्रयत्न करतात आहे. त्यांच्या ऑडिट तुम्ही पाहिलेत ना, त्यांच्या ऑडिट आहे ना तीन हजार, चार हजार, पाच हजार आणि नवरात्र उत्सव करताना दाखवलेत, Ganeshotsav साजरा केलेला दाखवला नाही आहे त्याच्यामध्ये. आणि आजपर्यंत जे एम क्रीडा मंडळाने कधी नवरात्र उत्सव साजरा केला नाही आहे. स्थानिक रहिवाशांनी स्थानिक रहिवाशांनी जेव्हा नवरात्र उत्सव होते त्यावेळेस स्थानिक रहिवासी शेवटच्या तीन दिवसाला खिश स्वतःचे या महिलांनी महिला स्वतःच्या खिशातले पैसे काढतात आणि महिलांसाठी दांड्या कार्यक्रम हा दांड्या रास वगैरे गरबा रास हे कार्यक्रम राबवतात शेवटचे तीन दिवस या महिला. मग मंडळ तर हे काय करतच नाही. हे ऑडिट आहे, दोन हजार अठराचं ऑडिट आहे, आपण पाहू शकता दोन हजार अठराचं ऑडिट. एक मिनटं पकडा, एक एक द्या मला. नवरात्रोत्सव कधी साजरे केले नाही आपण, बरोबर आहे. हे बघा खर्च किती दाखवला आहे, साडेचार हजार रुपये. साडेचार हजार रुपयात काय खर्च होतो सांगा बरं मला. साडे साडेचार हजारात कुठला उत्सव होतो का? घरातला Ganeshotsav पण होत नाही हो. हां, हे बघा दोन हजार दोन हजार बावीसचा जो Ganeshotsav आम्ही साजरा केला दोन हजार बावीसचा, ते प परमिशन दोन हजार बावीसचा,
त्यांनी
हां दोन हजार बावीसचा Ganeshotsav आम्ही साजरा केला, तर यांनी दोन हजार बावीसला बघा काय दाखवलं आहे, तीन हजार सहाशे पन्नास रुपये खर्च दाखवला आहे. आमची गणेशोत्सवात आमची ग मूर्ती साडेबावीस फुटाची असते, आमच्या मूर्तीचा खर्च पावणे दोन लाख रुपये आहे, एक लाख नव्वद हजार रुपये गेल्या वर्षीची मूर्ती आहे आमची, आणि हे साडेतीन हजार रुपये खर्च दाखवतात. याच्यात हे दोन हजार बावीसचा परमिशन घेतलेला पोलिसांचे.
दोन हजार बावीसचा बघा, आम्ही सुद्धा परमिशन परमिशन मिळालं.
मग हे उत्सव आम्ही साजरे केले तर मग पोलीस प्रशासनाने यावेळेस यांना परवानगी दिली का? कुठले पेपर का नाही तपासले? आमच्याकडे सगळे पेपर लिगल आहेत, तर आमचे पेपर तरी तपासायचे होते. जर नाही तर मग दोघांना पण परमिशन द्या देऊ नका. महिलांनी त्या परवा दिवशी गेले पोलीस स्टेशनमध्ये, महिला बोलले की दोघांचे वाद चालू आहेत तर दोघांनाही देऊ नका परवानगी, आम्ही रहिवासी उत्सव साजरा करतो छोट्या पद्धतीने. आणि यांनी आम्हाला ताकीदसुद्धा दिली की तुम्ही यायचं नाही. तुम्ही
केस चालू आहे त्यांच्यावर, तर तुम्ही परमिशन का दिलात? पोलीसवर आम्हाला हे हे पोलीस लोकांना विचारायचं आहे, धर्मदायमध्ये केस चालू आहे तर तुम्ही परमिशन कसं दिलात? नाही द्यायचं होतं ना. हे नियम आहे का परमिशन द्यायचं? तर तुम्ही आम्हाला सांगा नियम काय आहे. बरं ते जाऊ द्या, हे दोघंही बाजूला करा. आम्ही महिला एवढं गेलो होतो की आम्हाला परमिशन आहे, आम्ही छोटी मूर्ती आणून बसवतो. हां, तुम्ही आम्हाला उभं नाही केलं, चला निघा बाहेर. महिलांचं काही इज्जत नाही त्या पोलीस स्टेशनमध्ये.
काहीच नाही. निघा बाहेर जावा, गेटच्या बाहेर जावा. हे काय आहे?
कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये गेला होता?
Worli police station. हां, काटकर साहेब बोलतात नाही तुम्ही बाहेर जावा, ते नंतर बघूया, तुम्हाला नाही मिळणार, तुम्हाला परमिशन नाही मिळणार. सीधा पवार ना?
हां
हां, पवार. हां, पवार.
हो, पोलिसांचा जराही सहकार्य नाही आहे, पोलिसांचं जराही सहकार्य नाही आहे. पोलिसांनी आम्हाला उडवा उडवीचे कारण आजपर्यंत, उद्या Ganpati बसतात आहे आणि आजपर्यंत आम्हाला सांगितलं की दोघांचे परमिशन रिजेक्ट केलेले आहे, दोघांनाही परवानगी मिळणार नाही. मग उद्या Ganpati आहे आणि आज परमिशन कसे काय तुम्ही देताय आमच्या अपोजिशनला? म्हणजे तुमच्यावर कोणाचा कोणाचा दबाव आहे?
जर सेटलमेंटसाठी तुम्हाला जर पोलिसांनी काही विचारलं तर तुम्ही मानाल का त्यांची?
आम्ही तयार आहे ना.
सेटलमेंटची गोष्ट केली तर मी स्वतः आर टी ओ पोलीस स्टेशनमध्ये सिनियर सिंगारे साहेब म्हणून आहे, विचारू शकता त्यांना की काल कालच्या दिवशीच कालच्या दिवशी मी त्यांच्या गेलो होतो दुपारी तीन वाजता, ते मला भेटले होते. तर माझ्या आधी प्रफुल्ल गायकवाड सेनेचा आहे उपशाखा प्रमुख, तो होता, तो जाऊन आला होता. मी त्याला पाहिलं, ते पाहिल्यानंतर तो पुढे गेला आणि मी त्यांना शिंगासा भेटलो, साहेब तो आताच शाखा प्रमुख गेलेला आहे म्हणून तुम्ही त्याला परमिशन दिलं का? तुमच्या दोघांचे परमिशन आम्ही रद्द केलेलं आहे, तुम्ही जावा. ठीक आहे साहेब जातो, परंतु काय, परंतु त्यांनी असं बोललं आहे की तुम्हाला एक व्हायचं का? तर मी स्वतः बोललो आम्हाला एक व्हायचं आहे, हवं तर मी त्याला बोलून येतो. मी बाहेर पळालो पोलीस स्टेशन आणि त्याला बोलायला तो तिथनं पळून गेला होता. असं झालेलं कालची घटना आणि आज त्यांना परमिशन पास केली. याचा अर्थ पूर्णपणे आहे की पोलीस प्रशासनसुद्धा हे मिळालेली आहे.
लोकांनी Ganeshotsav यावर्षीचा दोन हजार चोवीसचा Ganeshotsav साजरा करण्याची पूर्ण तयारी केली आहे. आम्ही आमची मूर्ती बुक केलेली आहे. आम्ही आमचा वाद्य आगमन विसर्जनाला जे वाद्य वाजवतो ते आम्ही वाद्य बुक केलेलं आहे. आम्ही आमची ट्रॉलीचे काम काढायला घेतले, बघू शकता आम्ही आपण टायर वगैरे सगळे खोलून आमची पूर्ण तयारी झाली होती. आमचं मंडप बिंडप मंडप वगैरे सगळं बुक बुक झालेलं आहे. आम्ही सगळीकडे ॲडव्हान्स पेमेंट आम्ही दिलेलं आहे. आता आम आ, तुम्ही आम्हाला परवानगी देत नाही आणि त्यांना परवानगी देत. आता आमचं जे आम्ही बुकिंग केलं आहे, आमची जी मूर्ती बनवून तयार आहे, आता त्या मूर्तीचं आमचं काय होणार? आम आमच्यामुळे आ आमच्यामुळे आमच्यामुळे जर म मंडप आपलं मंडपवाला मंड मंडपवाल्याचे जे नुकसान होणार त्याचं काय होणार, वाद्यवाल्यांचे नुकसान होणार त्याचं काय होणार, आमच्यासोबत त्याची भरपाई कोण करणार आहे? हां, गेल्या वर्षी पण त्या लोकांनी पैसे बँकेतून काढले. आम्हाला एवढंच मागणं आहे की जर आम्हाला परवानगी देत नाही तर दोघांना पण परवानगी देऊ नका, रिजेक्ट करा. आमच्या इथले रहिवासी Ganeshotsav साजरा करायला तयार आहेत तर त्यांना त्यांना परवानगी द्या रहिवाशांना. आणि जोपर्यंत आमच्या मंडळाचा वाद धर्मदायमधून सुटत नाही तोपर्यंत आम्हा दोघांनाही परवानगीसाठी उभं करू नका, ना त्यांना उभं करू नका ना आम्हाला उभं करू नका. आमचे रहिवासी तयार आहेत उत्सव साजरा करायला, त्यांना उत्सव साजरा करू द्या. त्यांचा आम त्यां त्यांना आमचा पाठिंबा आहे. आम्ही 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 त्यांना स त्यांचे त्यांना जर आमची काय गरज लागली महिलांना तर आम्ही त्यांना सहकार्य करू. त्यांनी पण यां- यांना सहकार्य करावं, जे आमच्या समोर आहे त्यांनी पण यांना सहकार्य करावं. आम्ही आमच्याकडे यां- यांची काय सहकार्याची अपेक्षा असेल तर आम्हीसुद्धा यांना सहकार्य तयार करायला तयार आहे. आमचे पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे की प परवानगी दोघांचीही रद्द करावी आणि स्थानिक रहिवाशांना परवानगी देऊन उत्सव साजरा करण्याची परवानगी द्यावी.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.